डोळ्यांना मोतियाबिंदूचं ऑपरेशन केलेलं आहे.
नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये मी तुम्हाला सांगेल की वंचित बहुजन आघाडी रामटेक लोकसभेचे जे उमेदवार आहेत ते आता निवडणुकीचा फॉर्म भरायला जाणार आहेत आणि इथे बघू शकता वंचित बहुजन आघाडीचे हे सर्व कार्यकर्ता या संविधान चौकामध्ये एकत्र आलेले आहेत. आपण काही जे कार्यकर्ता आहेत जे वंचित बहुजन आघाडीचे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल तुम्ही, आज रामटेक लोकसभेसाठी जो उमेदवार आहे वंचित बहुजन आघाडी ते आता निवडणुकीचा फॉर्म भरायला जात आहे, तुमचं नाव सांगा.
माझं नाव वनमाला उके, वंचित बहुजन आघाडीची माजी शहराध्यक्षा, नागपूर.
काय सांगाल, वंचित बहुजन आघाडी रामटेकमधनं लोकसभेचा फॉर्म भरत आहे,
हो, कारण आम्हाला आमचं अस्तित्व टिकलं पाहिजे. आम्हाला बाळासाहेब आंबेडकरांनी युतीसाठी विचार केलेला होता आणि आता तर पुढे आता ह्या दोन दिवसामध्ये काय होते ते होईलच, परंतु सगळे काँग्रेसने आपले उमेदवार उभे केलेले आहे आणि शिवसेनेने आपले उमेदवार उभे केलेले आहेत. मग वंचित बहुजन आघाडी ही आपला उमेदवार उभा करणारच. आणि आम्हाला वाटते आहे की आजपर्यंत जे रामटेकला सभा झाली, रामटेकला जी सभा झालेली आहे ती सभा एक ते दोन लाखाच्या जवळपास लोक सभेमध्ये आलेले होते. ते लोक कोणी पैसे देऊन आलेले नव्हते किंवा
म्हणजे रामटेकच्या जे सभा झाली त्याच्या एक ते दोन लाख लोक होते असं तुमचं म्हणणं आहे.
आणि त्या अनुसार आम्हाला तो एस सी राखीव आहे रामटेक मतदारसंघ, तर आम्हाला वाटतंय की आमचा रामटेकचा प्रत्याशी हा निवडून येईल, कारण आम्ही या सगळ्या लोकांना आम्ही टक्कर देऊ शकतो. कारण याच्या व्यतिरिक्त जे काँग्रेस आहे, बीजेपी आहे, हे एक पैशाच्या दोन बाजू आहेत. त्या कधी विकासाची गोष्टी करत नाही, त्या कधी शिक्षणाच्या गोष्टी करत नाही. या लोकांना फक्त या लोकांना गुमराह करत आहे, या गोरगरीब लोकांना गुमराह करत आहे.
म्हणजे भाजप गुमराह करत नाही,
भाजप गुमराह करते आहे.
नाही भाजप नाही करत असं तुम्ही म्हणत आहात, काँग्रेसचं नाव घेतलं ना तुम्ही.
नाही, भाजप गुमराह करत आहे हे म्हणत आहे. नाही नाही नाही, भाजप जे आहे हे गुमराह करत आहे, लोकांना जुमला देते. मी म्हणते दोन आम्हाला संविधान वाचवायचं आहे तर काय आम्हाला बीजेपीत जाऊन आम्हाला संविधान वाचेल का आमचा?
तुम्हाला संविधान वाचवायचं नाही का? तुम्हाला कोणी सांगितलं बीजेपी मध्ये जायला?
का तुम्ही म्हणता ना की तुमच्याला संविधान वाचत नाही.
आम्ही तुम्हाला म्हटलं नाही ना, आम्ही तुम्हाला बीजेपीत जा असं थोडी म्हटलं. इंडिया अलायन्स मध्ये प्रकाश आंबेडकर साहेब जाणार होते, मग त्यांना तर जागाही देण्यात आलेली होत्या, चार जागेवर त्यांना शिक्कामोर्तब करण्यात आलेला, आता सहा जागा देण्याच्या प्रस्तावावर आहेत, मग काय झालं?
हो, झालं नाही, झालं नाही. आता जेव्हा बाळासाहेब आंबेडकर आम्हाला सग सगळे निर्णय सांगतील उद्याच्या तारखेला की आम्ही आघाडीमध्ये आहो किंवा नाही आहो, किंवा आम्ही स्वतंत्र आहो, आम्ही स्वतंत्रही लढा दिला.
असं वाटत नाही का की बहुजन समाजांना, आंबेडकरी समाजांना प्रकाश आंबेडकर साहेब भ्रमित करत आहेत?
एक तुम्ही मतदाता म्हणून तुम्ही सांगा.
नाही, चुकीचं आहे. बाळासाहेब आंबेडकर कधी भ्रमित करत नाही आहेत लोकांना, ते सांगत आहेत आम्हाला. हा जो राऊत जो राऊत सांगतोय की चार जागा तुम्हाला आम्ही वंचित बहुजन आघाडीला दिलेल्या आहेत, त्या वंचित बहुजन आघाडीला कोणत्या जागा दिल्या त्या राऊतनी? कोणत्या जागा दिलेल्या त्या का नाही त्यांनी डिक्लेअर केल्या? आणि बाळासाहेबांनी का नाही त्या घेतल्या? अरे ज्या जागा, एक मिनिट सर,
नाही, पण प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगायला पाहिजे ना चार जागा कुठल्या त्यांना पाहिजेत म्हणून, किंवा सहा जागा कुठल्या पाहिजेत म्हणून, कुठल्या जागा पाहिजेत, कुठल्या जागा आहेत तुम्ही सांगा ना.
हो हो सांगितलं सांगितलं आहे त्यांनी, ते सांगतील ना, ते सांगतील ना, नाही ते सांगतील, ते निर्णय देतील तेव्हा आम्ही निर्णय देऊ.
चला, अकोल्याची जागा प्रकाश आंबेडकर साहेबांना सोडली, अमरावतीची जागा प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मुलाला सोडली, अजून दोन दोन जागा अजून कुठल्या आहेत?
हो, चुकीचं चुकीचे आहे, चुकीचे आहे, चुकीचे आहे. काँग्रेसला काँग्रेसने अगर एक मिनिट अगर चर्चा होती, अगर काँग्रेस एक मिनिट काँग्रेसनं अगर त्याची चुना अकोल्यामध्ये का बरं प्रत्याशी लढवून राहिले, का लढवून राहिले?
एक एक चर्चा होती, एक चर्चा होती, हा एक चर्चा होती ना.
अगर बाळासाहेब आंबेडकराला जागा सोडली होती ना आघाडीच्या लोकांनी, मग का तिथं काँग्रेसच्या प्रत्याशी दिलेला आहे? हे आम्हाला लोकांना गुमराह करत आहे हे आघाडी.
तुम्हाला काय वाटते? नाही नाही तुम्हाला काय वाटते, देशात आपला बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं सुंदर असं संविधान दिलेलं आहे, ते वाचवण्याची आज काळाची गरज आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
का आम्हालाच वाटलं पाहिजे का? याच्या S T S T O B C लोक यांना नाही वाटत का? ओबीसीना ज्या काही ज्या काही गोष्टी मिळत आहेत, ज्या सवलती मिळत आहेत, ज्या संविधानाचा अधिकार आहे त्या लोकांना संविधानापासून त्याच्या महिला मंत्री खासदार आमदार झालेले आहेत, मग त्यांना नाही वाटत का संविधानाची गरज? फक्त काय बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित लोकांनाच वाटत आहे का? हे त्यांनी म्हणणं सांगावं. आम्हाला सगळ्या गोष्टी पाहिजे आहेत.
मतांचं विभाजन कसं थांबेल? मतांचं विभाजन कसं थांबेल? ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असो, बहुजन समाज पक्ष असो, कुठलाही बहुजनाचा पक्ष असो, मतांचं विभाजन होत आहे. एकीकडे आम्हाला संविधान वाचवायचं आहे आणि एकीकडे आपण एकला चलोरेची गोष्ट करत आहोत. काय सांगाल,
मला हे म्हणायचे आहे, आम्हाला संविधान वाचवायचं आहे हे सगळेजण जरी म्हणत असतील, पण जे लोक तुम्ही आता पाहत असाल, आतापर्यंत काँग्रेसवाल्यांनी आणि आम्हाला भूलतापा दिलेल्या आहे. बाळासाहेबांना काय ऐरे गैरे नतुखैरे समजत आहेत का? बाळासाहेब काय लहानसे आहेत का? बाळासाहेबांनी पत्र लिहिला खरगेला की आम्हाला वंचित आघाडीमध्ये सामावून घ्या, का बरं सामावून घेत नाही? बाळासाहेबांनी म्हटलं की बारा ते बारा फॉर्म्युला करा, का करत नाही? अरे बाळासाहेबांनी दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही पाच वेळा हारलेल्या काँग्रेसच्या जागा तुम्ही आम्हाला द्या असं बाळासाहेबांनी म्हटलं होतं.
कशामुळे हारलेत ते?
ते कशामुळे हारले तो काँग्रेस आणि बीजेपीचा तो खेळ आहे, तो आम्हाला माहित नाही. पण बाळासाहेबांनी म्हटलं होतं की तुम्ही आताही आताही तुम्ही पाच वेळा किंवा तुम्ही आताही काँग्रेसच्या हारलेल्या जागा बाळासाहेबांनी आता सुद्धा म्हटलेलं होतं. का बाळासाहेबांचं म्हणणं या लोकांना पटत नाही? काँग्रेसच्या लोकांना का पटत नाही? राष्ट्रवादीच्या लोकांना का पटत नाही? कारण यांची चाल आहे, इकडे खासदार निवडून आले तर त्या तिकडे त्याच्या बीजेपीच्या कोट्यात जातात आणि बहुजनांचा हा प्रश्न सगळं होऊन ठेवला जाते.
माझ्या माझ्या एक प्रश्न, एक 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 प्रश्न माझा, सत्तेत असाल तर आपली बाजू मजबूत राहील आणि आपल्या लोकांचे प्रश्न सुटणार.
हो बिलकुल,
काय वाटतंय तुम्हाला, सत्तेत जायचं नाही का आपल्याला?
आम्हाला सत्तेत जायचं आहे, तर हा हा जो समूह आहे, जो बाळासाहेब आंबेडकरांनी अठरा पगड जातीचा समूह पैदा केला, जमा केलेला आहे, या अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन बाळासाहेब आंबेडकर सत्तेत जाण्याचा समूह करत आहेत. संग्रह पण त्यांना वाटते आहे की जर मी आम्ही सत्तेत गेलो, अठरा पगड जातीचे लोक जर इतर इथून आपण संसदमध्ये गेलो तर आमच्या अधिकार हे साबूत राहतील, अन्यथा हे लोक हे लोक जे आहेत हे आम्हाला न्याय देणार नाही. हे प्रस्थापित लोक, हे हे बहुजन विचाराचे लोक हे न्याय देणार नाही असं आम्हाला माहित आहे.
ताई, तुम्ही इकडे या ना, तुम्हाला तुम्हाला काही म्हणजे प्रश्न आहे, कारण तुम्ही कारण तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे एक तरुण कार्यकर्ता आहात, महिला कार्यकर्ता. मला तुम्हाला सुद्धा एक प्रश्न विचारायचा. या ना ताई, या ना. अजून अजूनही हा काका या, तुम्ही या या या.
बहुजनाच्या विचाराशिवाय आम्ही सत्तेत जाऊ शकत
कुठून आलेत तुम्ही?
उमरेड.
काय वाटतंय तुम्हाला, आम्हाला संविधान वाचवायचं आहे,
संविधान वाचवायचे आहे आम्हाला, पण तुम्ही पंच्याऐंशी टक्के लोक एकत्र झाले पाहिजे ना. जे बामण आहे ते पंधरा टक्के लोक राज करून राहिले ना, तुम्ही ते भाडखाऊ व्हा ना. मग
तुम्ही काय सांगाल ताई? तुम्ही तरुण आहात, तरुण कार्यकर्ता आहात तुम्ही, तुमचं नाव सांगा तुम्ही.
संगीता गोदनकर, वंचित बहुजन महिला आघाडी अध्यक्ष, नागपूर शहर.
काय भावना आहेत तुम्हाला? आम्ही आम्हाला संविधान वाचवायचं आहे अशी देशा एकूणच एक म्हणजे एक लहरच सुरू आहे की संविधान बचाव, संविधान को बचाना हमें जरुरी है, आणि त्याच्यासाठी इंडिया अलायन्स झाला. काय सांगाल तुम्ही?
इंडिया अलायन्स झालं आहे, पण इंडिया अलायन्स तुटलं. पण काही आता इंडिया अलायन्स मध्ये जे लोक होते त्यातले अर्धे निघून गेले, त्यांच्यामध्येच वैचारिक मतभेद आहेत. आणि संविधान वाचवायचं म्हटलं की सगळ्यांचा आधी अपेक्षा, सगळ्यांच्या अपेक्षा असतात बाळासाहेब आंबेडकरांकडून. पण संविधान वाचवणं हे फक्त बाळासाहेबांना आंबेडकरांची जिम्मेदारी नसून हा सर्व बहुजनांची जिम्मेदारी आहे. संविधान जर गेला तर एक फक्त ब्राह्मणांचंच राज्य येईल, मनुवादीचं राज्य येईल, फक्त आंबेडकरी समाजालाच धोका आहे का? तर नाही, सर्व बहुजन समाजाला धोका आहे. शूद्र अतिशूद्र जे जे आपलं चतुर्वर्ण चार वर्ण आहे त्यानुसार परत इथे मनुवा मनुवाद इथे प्रस्थापित केला जाईल. संविधान वाचवायचं म्हणून आम्हाला सांगितलं जातात, पण पुढाकार घेत का नाहीत? आता बाळासाहेबांनी जे म्हटलं की संविधान वाचवायचं सगळ्यांनाच आहे, सगळ्यांनाच देशाची गरज आहे आता संविधान वाचवणं, कारण संविधान नाही तर आपण आपलं अस्तित्वच नाही राहणार आहे. ज्या प्रकारे मनुवाद ज्या, ज्या प्रकारे मागच्या दरवाजाने आलेला आहे, ज्या प्रकारे मणिपूर घडत आहे, ज्या देशामध्ये महिलांचा पूजा केल्या जातात त्या देशामध्ये महिलांना लग्न करून फिरवत आहेत, आदिवासी व्यक्तीच्या अंगावर मूत्र हे करतात, अशा देशामध्ये संविधान हे फक्त आमची गरज नसून आदिवासी, S C, S T, O B C हा
मग संविधान कसं वाचेल? संविधानाला जर वाचवायचं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मतदानाचा हक्क दिलेला आहे, लोकशाही आहे देशामध्ये, मग आम्हाला संविधान वाचवायचे आहे तर एकत्र यावं लागेल की नाही?
नाही.
संविधान वाचवण्याकरता आम्हाला एकत्र येण्याची काही आवश्यकता नाही.
संविधान
आम्ही बाबासाहेबांचे लेकरं संविधान वाचवण्यामध्ये सक्षम आहोत. काँग्रेसवाल्यामध्ये संविधान वाचवण्याची क्षमता नाही. काँग्रेसवाले चुपे आहेत, आर एस एसचे बगलबच्चे आहेत. आमच्या आम्ही क्षमता आहे संविधान वाचवण्याची. आम्ही संविधान वाचवून
कसा कसा कशा प्रकारे वाच
आम्ही संविधान वाचवू. कशा प्रकारे वाचेल? जनता संविधान वाचवेल. तुम्हाला माहिती आहे साहेब, जेव्हा तो एस सी एस टी नियम रद्द केला होता, कोणी वाचवला होता? जनतेने. तशी जनता वाचवेल.
ही लोकशाही आहे ना, मग लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये जेव्हा आपल्याला मतदानाचा हक्क दिलेला आहे तर मतदानाचा हक्क एकत्रित येऊन एका माणसाला उभं करा ना तुम्ही.
होतो लोक लोकशाही जनता वाचवेल जन आम्ही एकत्र एकाच माणसाला उभं करतो ना, आम्ही कोणाला घेऊन उभं करतो?
वंचितचा माणूस एकच उभा राहील, एकच उभा राहील वंचितचा.
आमच्या एकच उभा आहे ना जी. आम्ही तुमच्या म्हणणं काय? तुमच्या म्हणणं कुणाच्या कुणाच्या कुत्रे खायच्या, गुखाय लोकांच्या कुत्र्याच्या याला आम्ही स्वाभिमानी लोक आहोत.
इंडिया अलायन्स आहे झालेला आहे ना, एकत्र आलेले आहेत ना.
आमच्या इंडिया आघाडीसोबत काही लेनदेन नाही आहे. आमचे प्रकाश आंबेडकर साहेब सांगतील तेव्हा आम्ही विचार करू.
जर आता इंडिया अलायन्स मध्ये जर प्रकाश आंबेडकर साहेब आले मग तुम्ही आता यापूर्वी जो शब्द प्रयोग केला तसाच प्रयोग कराल का?
हम्म. हा. हो, तोच प्रभू नाही नाही मागे घेतला घेऊन असे कसे काही वेळा शब्द वापरले गेले, मागे घेतला गेले असा होणार साहेब.
नाही, आता आता दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये निर्णय होणार आहे आणि तुम्ही जे शब्द प्रयोग आता केला तो शब्द प्रयोग नंतरही कराल का?
हा हो, नंतरही करून ना आम्ही कशा मागे म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये हा शब्द वापरला, उद्याच्या परिस्थितीमध्ये तो शब्द वापरेल.
म्हणजे तुम्ही बदललेत,
बिलकुल परिस्थितीनुसार बदलणे माणसाचे धर्मगुण आहे.
म्हणजे काळानुसार बदलतात.
बिलकुल बदलला पाहिजे. जो काळानुसार नाही चालेल तो मागे राहील साहेब. काळाच्या अनुरूप बदलावा लागतो.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही तुम्ही म्हणजे काही बोलत बोलत होते. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विश्रांतीताई रामटेके, पळसपगार. मी वंचित बहुजन महिला आघाडी जिल्हाध्यक्ष आहे. तर कशाबद्दल बोलायचं सांगा, तुम्ही प्रश्न करा.
आम्हाला देशात भारत बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाला वाचवण्याची आज काळाची गरज आहे, काय सांगाल?
बरोबर आहे ना, संविधान हे वाचवण्याची गरज आहे, हे बरोबर आहे तुमचं वाक्य. आणि हे वाचवण्याकरता आम्ही बाळासाहेब आंबेडकर जे आहेत, आमचे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, हे सतत म्हणजे सातत्याने ह्या महाराष्ट्रभर त्यांच्या सभा गाजलेल्या आहेत आणि संविधानाच्या आणि लोकशाहीच्या रक्षणार्थ ते सभा गाजवत आहेत आणि त्यासाठीच आमचे निरंतर म्हणजे प्रयत्न सुरू आहेत की संविधान हे वाचलं पाहिजे आणि त्यासाठीच आम्ही म्हणजे प्रयत्नशील आहोत.
निश्चितच वंचित बहुजन आघाडीचे हे सगळे कार्यकर्ता आहेत आणि ते संविधान चौकामध्ये एकत्र झालेले आहेत. तर ते एकत्र कशासाठी झालेले आहेत? रामटेक लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे आता निवडणुकीचा फॉर्म भरायला जात आहेत आणि म्हणूनच हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ता एकत्र आलेले आहेत. एकीकडे संविधान वाचव वाचवायचं आहे आणि आम्ही संविधान चौकातच आहोत. या चौकाचं नावच संविधान चौक आहे. एकीकडे वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ता आहेत ते म्हणतात आम्हाला संविधान वाचवायचं आहे, परंतु आम्हाला इंडिया अलायन्सने सन्मानजनक वागणूक दिली नसल्यामुळे आम्ही एकला चलोरीची भावना घेतलेली आहे. आम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांच्या सोबत आहोत, अशा भावना या वंचित बहुजन आघाडीच्या समस्त कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. पण मी तुम्हाला सांगेल, दोन हजार चोवीस मधची जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये इंडिया अलायन्स झालेला आहे आणि हे कशासाठी झालेलं आहे तर संविधान वाचविण्यासाठी झालेलं आहे. सर्वांनी एकत्र येऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इतकं सुंदर असं देशाला संविधान दिलेलं आहे, ते आम्हाला वाचवायचं आहे. तुम्हाला मतदानाचा, देशातील नागरिकांना बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा हक्क दिलेला आहे, तो पुरेपूर चांगल्या प्र-, प्रमाणे हाताळा तरच हे संविधान वाचेल. एकत्र आले तरच संविधान वाचेल, अन्यथा येणारा काळ बहुजन समाजासाठी हा विचार करण्यालायक राहील. म्हणूनच माझी एक आमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की संविधान वाचविणे ही आज सर्वांसाठी, देशातील नागरिकांसाठी काळाची गरज आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार आणि क्रांतिकारी जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.